Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड नगर परिषद निवडणुकीच्या फॉर्म भरणीत मुदखेडमधील सर्वात अ, वरिष्ठ नेता आणि समाजसेवक अ, आमच्यासोबत आहेत गोविंद गोपनपल्ले. हे सध्या फ- आपला फॉर्म भरून आलेले आहेत. गोविंद भाई, आपला फॉर्म कोणत्या वार्डात आहे आणि त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती द्या.
मी गोविंद संभाजी गोपनपल्ले, प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी घेऊन फॉर्म भरलेला आहे. तर माझ्या जोडीला त्या लेडीजचं नाव काय? जुल्फेकार, जुल्फेकार यांची पत्नी आहे. जुल्फेकार खान यांची पत्नी आहे.
कोणत्या वार्डातून वार्डातून दहा ब.
वॉर्ड क्रमांक दहा ब, दहा ब मध्ये, दहा अ मध्ये मी स्वतः आहे आणि दहा ब मध्ये महिला उमेदवार असल्यामुळे ती जुल्फेकार यांची म- पत्नी आहे.
ओके. आपण ऐन वेळेस भारतीय जनता पार्टीतून काँग्रेस या पक्षात प्रवेश केला, याच्याबद्दल थोडक्यात आपली काय नाराजगी होती, काय कारण होतं, याच्याबद्दल आपण थोडक्यात सांगा.
भारतीय जनता पार्टी हा पक्ष सोडण्याच्या मागचे कारण की ही भारतीय जनता पार्टी मूळ निष्ठावंत कार्यकर्त्याची राहिलेली नाही. यापूर्वी मी ऐकत होतो अशोक चव्हाण लिमिटेड या नावाने म- काँग्रेस होती पहिले, ते काँग्रेसमध्ये असताना अशोक चव्हाण लिमिटेड काँग्रेस केली होती. तशीच आज मुदखेड शहरात भारतीय जनता पार्टी ही अशोक चव्हाण लिमिटेड झालेली आहे. त्यामुळे त्यांनी जुन्या कार्यकर्त्याला कोणत्याही ॲडजस्ट केलेलं नाही, जुन्या एकाही कार्यकर्त्याला त्यांनी तिकीट दिलेलं नाही. एक अव- अपवाद वगळता उदाहरणादाखल म्हणून जसं की आता पक्षाने समजा उद्या जॉब विचारला तर तुम्हाला हे द्यावं लागते म्हणून एक उमेदवार पक्षाचा, निष्ठावंत पक्षाचा दोन उमेदवार दिलेले आहेत, पण एका उमेदवाराला जो त्याचा प्रभाग नाही तो स्वतः म्हणतो की बाबा मला त्या प्रभागात तिकीट नको आहे, पण त्याला तिथं त्यांनी उभं केलंय. आता त्याच्या मागचा उद्देश तो उमेदवार पाडण्याचा आहे का निवडून आणण्याचा आहे हा मला माहित नाही, पण निष्ठावंतपैकी फक्त दोन माणसाला तिकीट दिले. त्याच्यानंतर मी प्रदेश अध्यक्षाला, मी ज्यावेळेस भाजपामध्ये होतो त्यावेळेस प्रदेश अध्यक्षाकडे जाऊन मी त्यांच्या मुदखेडच्या निष्ठावंत कार्यकर्त्याची यादी दिलो होतो. माझ्या माहितीप्रमाणे ती यादी इथे आलेली आहे. प्रदेश अध्यक्षाचं सुद्धा त्यांनी डावलून टाकलेलं आहे आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली नाही. यामुळं येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपाचा मुदखेडमध्ये सपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. निष्ठावंत कार्यकर्ते हे निष्ठावंत जरी असतील पण त्यांना जेव्हा कोणी छेडेल, जसं सापाच्या शेपटीवर पाय दिलं तर साप चावतो, तसंच आमचा भाजपाचा जुना कार्यकर्ता आम्हाला नक्कीच समर्थन करेल, आम्हा काँग्रेस पक्षाला त्यांनी मतदान करतील एवढी मला खात्री आहे.
मुदखेडमध्ये सध्या सर्वात चर्चेचा विषय असेल तर अशोक चव्हाण प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे सर्वात सर्वत्र बोलल्या जात आहे मुदखेडमध्ये. कारण याचं की गेल्या निवडणुकीत अशोक चव्हाण हे होते काँग्रेसमध्ये, त्यांचेच कार्यकर्ते पूर्ण वीसचे वीस जे उमेदवार होते. आता अशोक चव्हाण हे भाजपामध्ये गेलेत, प्रवेश केलेत, पण वीसचे वीस कार्यकर्ते आम्हाला नागरिकांना असे दिसत आहेत की ते जुन्या काँग्रेसचेच आहेत. तर जुनी भाजप ज्यांनी आपले रक्त स- पा- सगळं आपली ज्या शक्ती ज्या पार्टीमागे लावली, त्या पार्टीला मोठं केलं, त्यांचे कार्यकर्त्याच कोणी या वीसच्या वीस यादीत दिसत नाहीत, हे मुदखेडमध्ये बोलल्या जात आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया?
मी दिली ना तुम्हाला प्रतिक्रिया. यावर मुदखेड नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कोणी काम करणारा कार्यकर्ता असेल तो कार्यकर्ता विरोधकाला निवडून आणेल, जज- जे- जेणेकरून विरोधकाला तर स्वतः मेहनत करावी लागेल. स्वतःच्या आमच्या मेहनतीमध्ये विरोध ना नाराज कार्यकर्त्याचा भर पडल्यामुळे यदा ये- येणाऱ्या निवडणुकीमध्ये या नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
हे होते आमच्यासोबत गोविंद गोपनपल्ले. तर मुदखेडमध्ये जी चर्चा आहे आणि प्रत्येकांच्या वावरात आहे की स- काँग्रेस अ, मधून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेले अशोक चव्हाण अ, यांचाच दबदबा सध्या अशोक चव्हाण प्रायव्हेट लिमिटेड असा होत आहे. हे प अ, मुदखेडमधील प्रत्येक नागरिकामध्ये चर्चा सुरू आहे. मी मोहम्मद रईसुद्दीन, मुदखेडहून Deccan Savera.